बघत रहा A P N news, सत्य आणि सकारात्मक.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे रौप्य महोत्सवी अधिवेशन रविवारी होणार आहे.
त्यांना मी विनंती करतो की त्यांनी सहभाग असणार आहे आणि यामध्ये जे अधिवेशन होत आहे त्याच्या अधिवेशनाची आपण सर्वांनी
याबाबत सविस्तर असे की, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे रौप्य महोत्सवी अधिवेशन दिनांक पंधरा रविवार रोजी संपन्न होणार आहे.
भूमिका या अधिवेशनाच्या माध्यमातून पत्रकारांसाठी आपण मांडणार आहोत, तर त्याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा असं मी आवाहन महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या वतीने आमचे
संत एकनाथ रंगमंदिर उस्मानपुरा या ठिकाणी आयोजित केलेल्या या रौप्य महोत्सवी अधिवेशनात संपूर्ण महाराष्ट्रातून पत्रकार या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. या अधिवेशनात राज्यभरातील कर्तृत्ववान पत्रकारांना मराठवाडा भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार असून या अधिवेशनाचे उद्घाटन सामाजिक न्याय तथा छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या
आदेशानुसार व प्रदेश अध्यक्ष रोहितजी वाकडे यांच्या सूचनेवरून हे अधिवेशन आम्ही या शहरामध्ये आयोजित केलं आहे.
आमच्याकडून कार्ड घेतले, नंतर कार्ड घेतले आणि व्हिडिओ नाही केले, बातमी होती.
हस्ते होणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राजकीय, आध्यात्मिक तथा सामाजिक क्षेत्रातील
मग आता ते बातमी लोक उघडत नाही म्हणतात.
ते चुकीचं आहे ते.
मान्यवरांची उपस्थिती असणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे मराठवाडा अध्यक्ष अनिल सावंत यांनी आयोजित पत्रकार
हा, बदनामी व्हायला लागली. हे चुकीचं आहे. जाहीर
आम्ही आता जे
परिषदेत दिली.
त्याच आम्ही सर्वांना सांगतोय की बाबा हे करा.
या कार्यक्रमाच्या अधिक माहितीसाठी आपण संपर्क करू शकता प्रसिद्धी प्रमुख सचिन लीला सुखदेव आंभोरे, नव्याण्णव सत्तर चाळीस शहाण्णव चाळीस या नंबरवर.
आहे आहे हे
APN न्यूजसाठी अर्जुन पवार, Chhatrapati Sambhajinagar.
A P N news, सत्य आणि सकारात्मक.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई, मराठवाडा विभाग chatrapati sambhajinagar शाखेच्या वतीनं मराठवाड्यातील पत्रकार बांधवांसाठी मराठवाडा विभागीय अधिवेशन पंधरा जून रविवार रोजी chatrapati sambhajinagar येथे संत एकनाथ रंगमंदिर येथे आयोजित करण्यात आलेले आहे. या अधिवेशनामध्ये आपण पत्रकारांसाठी भारतीय माध्यमांचा डी एन ए कोणता या विषयावरती परिसंवाद आयोजित केलेला आहे. या परिसंवादामध्ये उद्घाटक म्हणून इतर मागास बहुजन कल्याण समितीचे दुग्धव्यास मंत्री अतुलजी सावे साहेब हे उपस्थित राहणार आहेत. संवादक म्हणून अश्विनी डोके या पुणे येथील आपल्या कार्यक्रमासाठी संवादिका म्हणून उपस्थित राहणार आहेत. तर सहभागी वक्ते यामध्ये सरिता कौशिक, एबीपी माझा मुंबई या उपस्थित राहणार आहेत. सुधीर गव्हाणे सर माजी कुलगुरू, अशोक वानखेडे सर राष्ट्रीय अध्यक्ष हे या कार्यक्रमाच्या या परिसंवादाच्या अध्यक्षस्थानी राहणार आहेत. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय भुकरे याही या परिसंवादामध्ये उपस्थित राहणार आहेत आणि सहभाग घेणार आहेत. संजय सोनवणी, ॲडव्होकेट महेश भोसले, अविनाशजी वानखेडे, सुशील कुलकर्णी, गोविंदजी वाकडे या परिसंवादामध्ये आपल्याला भारतीय माध्यमाचा डी एन ए कोणता, माध्यम माध्यमांचं भूत, वर्तमान आणि भविष्य काय असेल या संदर्भात चर्चा करणार आहे. तसेच या परिसंवादानंतर आपण या विभागीय अधिवेशनामध्येच मराठवाडा भूषण म्हणून पुरस्कार आपण या मराठवाड्यातील नामवंत व्यक्तींना दे देणार आहोत संघटनेच्या वतीनं. या कार्यक्रमासाठी या उद्घाटक म्हणून आपले जिल्ह्याचे पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब हे उपस्थित राहणार आहेत. तसेच महामंडलेश्वर स्वामीजी शांतिगिरी महाराज हेही प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित उपस्थित होणार आहेत. आणि आपण आठही जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना या उद्घाटन सोहळ्यास उपस्थित राहण्याचं निमंत्रण दिले दिलेलं आहे आणि ते आपल्या या मेळाव्याच्या अधिवेशनाच्या उद्घाटनासाठी आणि कार्यक्रमासाठी येणार असल्याचे आपल्याला सांगितलेले आहे. त्यामध्ये आपले कॅबिनेट मंत्री, पालकमंत्री nandedचे अतुलजी सावे सर आहेत, पंकजाताई मुंडे आहेत, झिरवाळ साहेब आहेत, मेघनाताई बोर्डीकर साहेब आहेत, ताई आहेत, भागवतजी खासदार खासदार भागवतजी कराड साहेब आहेत, चंद्रकांतजी माजी खासदार चंद्रकांतजी खैरे साहेब आहेत, आमदार प्रदीप जयस्वाल साहेब आहेत, प्रशांत बंब जे आहेत आणि संजय केनेकर जे आहेत, कन्नडचे आमदार संजनाताई जाधव याही या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. अनुराधाताई चव्हाण, जयदीप कवाडे अध्यक्ष लघु उद्योग विकास महामंडळ हेही या कार्यक्रमासाठी आपल्या उपस्थित राहणार आहेत. तर माझी अशी विनंती आहे सर्व chatrapati sambhajinagar शहर, जिल्हा आणि मराठवाड्यातील पत्रकार बांधवांना, आपण जे हे अधिवेशन छत्रपती संभाजीनगरमध्ये आयोजित केलेलं आहे त्या अधिवेशनाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या विभागीय अधिवेशनाची लाभ घ्यावा आणि मार्गदर्शन घ्यावे अशी मी सर्व पत्रकार बांधवांना विनंती करतो. Thank you.
A P N news, सत्य आणि सकारात्मक.